आजच्या Tarunpidhi ने सातत्याने Chhatrapati Shivaji Maharaj आंचं आणि धर्मवीर Chhatrapati श्री संभाजी महाराजांचं चरित्र वाचलं पाहिजे. आणि मी वाचलं पाहिजे म्हणतो का, त्याला एक कारण आहे, लक्षात घ्या. आपले जे ऋषीमुनी आहेत त्यांनी हे ग्रंथ लिहून का ठेवले? ते तर म्हणजे सांगायचे, शिष्य बनवायचे, तर ते मुखोद्गत पण कैक विद्या अशा पास करू शकले असते ना, की तू पुढच्याला तोंडी शिकव, तोंडी शिकव. तर भारतीय संस्कृतीचं जे व्यासपीठ आहे ना, ते वाचन आहे. वाचन ही भारतीय संस्कृतीचं फार महत्त्वाचं अंग आहे. तर आपण शिवाजी महाराज, संभाजी महाराज हे घरोघरी वाचले पाहिजेत. त्यांच्या अनंत गोष्टींचा आपण अभ्यास केला पाहिजे, त्या गोष्टींचं आत्मसीकरण केलं पाहिजे आणि त्या वाचनातून आपण शिवाजी महाराज, संभाजी महाराजांना सर्वत्र प्रस्थापित केलं पाहिजे असं मला वाटतं. आणि संभाजी महाराजांची दाहकता आपण कधी नाकारली नाही पाहिजे. कारण भरपूर वेळेस काय होतं, सामाजिक परिस्थितीवर शंभू छत्रपतींची जी जहालपत्र असतात ते कोण सांगत नाही, जहाल स्वरूप असतात ते कोण दाखवत नाही. मग मग तिथं उगीचच मवाळवाद समोर आणण्यासाठी संभाजी महाराज शेतकऱ्यांचे राजे होते, संभाजी महाराजांची म्हणजे बलिदानातनी दाहकताच बाजूला नेऊन ठेवायची, अशा अनंत गोष्टी लोक करतात. पण संभाजी महाराज Chhatrapati म्हणूनच हिंदू धर्माच्या रक्षणासाठी बसलेले आहेत हेच ठणकावून सर्वत्र सांगितलं पाहिजे.